लग्न होऊन किती दिवस झाले असतील, यांच्या वयावनं ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
अरे वा,
यांचा ओठ पिळा तरी पू निघतो.
होय.
तुमचा मान राखून नाव घेते आणि यांना इथंच सोडचिठ्ठी देते. घटस्फोट बसा ओरडत. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको, शामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
हा. हा. ए अजून एक घे ना, अजून एक घे.
हा, तुमचे मित्र आहेत का ते?
हा.
वाटलंच कलर वरून.
अरे वा.
बर घेते बाई. महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, सिस्टीम वाल्याचं नाव घेते चार गडी राखून.
हा. हा. अरे वा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
पाणी मारलो सोनूला नाही रे नाही, सर्दी झाली हो. उगी उगी रडू नको बाळा रे, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावू रे. उगी उगी रडू नको बाळा, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावू रे बाळाला माझ्या, किती समजावू रे, किती समजावू रे.
उगी उगी रडू नको बाळा, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावू रे बाळाला माझ्या, किती समजावू रे बाळाला माझ्या, किती समजावू रे.
जातो का आजीकडं? नाना परी समजावी ते मागील ती खाया देते,
नाना पारी समजाविते मागील ते खाया देते.
पोपटून निजविते परी उगाराहिना, पोपटून निजविते परी उगाराहिना.
या बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे.
नाना परी करीतो छंद रडतसे सुंद सुंद,
नाना पारी करीतो छंद रडत सुंदर सुंदर.
नाना परी करीतो छंद रडतसे सुंद सुंद,
नाना पारी करीतो छंद रडत सुंदर सुंदर.
नेत्रातुनी वाहे बुंद याचा डोळा लागेना, नेत्रातुनी वाहे बुंद याचा डोळा लागेना.
या बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे.
पोटी धरून आदम सर्वांगी सुटला घाम,
पोटी धरोडी आदम सर्वांगी सुटला घाम.
एका जनार्दनी प्रेम यशोदेसी माईना, एका जनार्दनी प्रेम यशोदेसी बाई.
या बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे.
अहो काय सांगायचे, मेरेने की लग्नाच्या अगोदर घराला वाट पाडली होती. सारखे 4-8 दिवसाला यायचे आणि आमच्या पप्पांना म्हणायचे काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या. आमचं म्हातारे या मॉडेलला भाळलं, मेलेने माझं वाटोळं वाटोळं केलं. असं वाटतं यांना इथंच सोडून रात्रीचं निघून जावं. नवरा नको बाई मला दादला नको बाई,
ए नवरा नको ग बाई मला दादा नको ग बाई.
हा नवरा नको बाई मला दादला नको बाई,
ए नवरा नको ग बाई मला दादा नको ग बाई.
आ नको नको नको,
ए कागबाई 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 कागबाई.
हा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, अहो काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते तर पडकाचं घर भूकंपाच्या अगोदर ढासाळलं इकडं, पडकाचं घर आणि मोडकाचं छप्पर. अहो भाद्रपद महिन्यात घरात गणपती गौरी बसून म्हटलं याच्याकडे डोमदेव बसू का, साधा देवाला देव घर नाही मला नवरा नको बाई,
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, रोज सप्त्यातल्या फुकटच्या पंक्ती खाऊन खाऊन कसा बोका झालाय बघा ना.
अरे वा.
मला मात्र घरी कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही हो. ही साडी सुद्धा आमच्या देशमुख वहिनीने दिली म्हणून चार माणसात तरी आले, नाहीतर काय सांगायचंय, लग्न झाल्यापासून मी रोज गाऊनवरच बसते.
होय.
मेरेने कधी एक लग्नात साडी घेतली, हसायला काय वाटत नाही अजून. कधी एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. याच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
ए काय केलं?
रोज आंघोळीच्या 2-2 गोळ्या घेते, काय करायचं.
होय.
अहो फाटकाच लुगडं आणि तुटकीच चोळी, टाका घालून म्हणलं तर शिवायला दोरा नाही मला नवरा नको,
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, अहो आमचं लग्न होऊन किती दिवस झाले असतील, यांच्या वयावनं ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
अरे वा.
यांचा ओठ पिळा तरी पू निघतो.
होय.
अहो आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ 375 वर्ष झाली. दिवसेंदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली. मेरेने आतापर्यंत माझ्या गळ्यात एक तरी फुटका मणी बांधायचा होता की हो. चार बायका जर हळदी कुंकाला गेले ना, बायकांनी म्हणायचं काय साहेब नाव घ्या की, नाव घ्या की, मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही.
घे आता घे.
पण उगा तुमचा मान राखून नाव घेते आणि यांना इथं सोडचिट्टी देते. घटस्फोट बसा ओरडत.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको, शामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
हा हा. ए अजून एक घे ना, अजून एक घे.
आ तुमचे मित्र आहेत का ते?
हा.
वाटलंच कलर वरून.
अरे वा.
बर घेते बाई. महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, सिस्टीम वाल्याचं नाव घेते चार गडी राखून.
हा हा. अरे वा.
सुरतेचे मोती कुळधाव सोनं या राजात लेण नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. याला नको का म्हणते माहितीये का?
का?
अहो लग्न झाल्यापासून बिचारा आज भेटलाय हो.
होय.
कुठं टाळ कुठं गेलं होतं कोणास ठाऊक. लग्न झाल्यापासून बिचारा एक दिवस घरी नाही. चाला आळंदीला, चाल पंढरपूरला, चाललं देहूला, चाललं काशीला, ह्याला बुका लाव त्याला बुका लाव. नव बुका लाव यांच्या घरी काय बायकांनी बुका खाऊन मारायचं का हो? ही महाराज मंडळी अशीच बाहेर जोगावत्यात आणि घरी बायका मिसऱ्या घासून वाट बघून मारायला लागल्या. आज तरी बुवा घरी त्याला, उद्या तरी बुवा घरी त्याला. काय बुवा लोकांचं खरं आहे का? ह्या सप्त्यावनं त्या सप्त्यावर, त्या सप्त्यावनं त्या हप्त्यावर. अजिबात बुवांना पोरी देऊ नका. बुवांच्या बायकांचं काय घरी हाल असते तर बुवांच्याच बायकांना माहिती. मी माझ्यावरनं सांगते, लोकांचं कशाला सांगू. मी म्हणलं तुम्ही तसंच बुका लावीत फिरा, मी तुमच्या पंढरपूरच्या खाली तुळजापूरला जाऊन कुंकू लावून तरी जपते. आई
उधे उधे
अनादि निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची कराया झाडणी, भक्ता लागी पावसी निर्वाणी.
भवानी आईचा जोगवा जोगवा मागेना, ए आईचा जोगवा जोगवा मागेना,
आई
आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना.
द्वैत सारोनी
माळ मी घालीन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा घेईन,
भेद रहित वारीस उधे.
भेद रहित वारीस जाईन. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा, आईचा जोगवा,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आई राजा.
उधे उधे
नवविधा भक्तीच्या करुणी नवरात्रा, पोटी निराकारण मागण ज्ञानपुत्रा, दंभ सासरा सोडणे कुपात्रा, अंतरी धरेन सद्भावे मुद्रा.
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा उदय
आईचा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागेन, आंब्याचा जोगवा मागेन,
आईचा
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आई राजा
उधे उधे.
पूर्ण बोधाची भरिण मी परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अमृत रसाची घेईन मी दुरडी.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा मागेन. आईचा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा मागेन. आईचा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
आई राजा
उधे उधे.
आता साजणी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडून या संग, काम क्रोध झोडेले मांग, केला मोकळा मार्ग हा सुरंग.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा मागेन. आंब्याचा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा. शांत्या देवा शांत्या, काय चुकला असलं तर सांगा.
अरे
बोला देवा.
तुझ्या माळवाडीमध्ये बऱ्याच वर्षांनी माझी फेरी आली. मोठी मोठी धेंड बाजूनी जमा झाली, पण माळवाडीला दुष्काळ पडला, परडी भराय कुणाजवळ काही उरलं नाही. आई राजा बघून घे.
आईचा जोगवा जोगवा मागेन. ए आईचा जोगवा जोगवा मागेन.
उधे
आईचा जोगवा मागेन. आंब्याचा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
जोगवा
आईचा
आई राजा,
उधे उधे.
आई भक्तांचं कल्याण कर, पाचाचं 50 होऊ दे, सगळ्यांना मरेपर्यंत जगू दे. उधे
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा
आईचा सारोनी माळ मी घालीन. ए हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
दादा झेंडा मी घेईन.
भेद रहित वारीस घालीन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
जोगवा जोगवा मागे
आईचा जोगवा मागेन,
उधे
आंब्याचा जोगवा मागेन,
जोगवा मागे
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा आई राजा.
उधे उधे
ऐसा जोगवा मागुनी ठेविला, चावडी महाद्वारी नवसमी फेडिला, एका जनार्दने एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, आंब्याचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा, आईचा जोगवा,
जोगवा मागेन,
आईचा
आंब्याचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आई राजा.
उधे उधे
भक्तानो दुसऱ्या पात्रा करता काय तर राहू द्या, सगळे एकदा देऊन टाकू नका. आई राजा,
उधे उधे जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगा जोगवा मागे
आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, जोगवा जोगवा मागेन.
तोयच
कारोनी माळ मी घालीन,
हाती बोधाचा
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
भेदरहित वारिस.
आईचा जोगवा जोगवा मागेन.